Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांसोबत सकारात्मक चर्चा झाली. कोल्हापुरातील दोन्ही जागा निवडून आणण्यासाठी महायुती एकजुटीने काम करेल. आमदार प्रकाश आवाडे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करणार. महायुती एकजुटीने काम करेल.
त्यांच्याबरोबर आम्ही सर्व लोक चर्चा करू. आदरणीय मी आणि सन्माननीय विनय कोरे साहेबसुद्धा आम्ही अनेकदा आदरणीय आवाडे साहेबांच्याबरोबर चर्चा करू आणि आवाडे साहेबांचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू आणि ही महायुती जी अखंडपणे ही ठेवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे.
तर विनय
एक गोष्टीला राजकारण म्हणून बघून चालत नसतं. अनेक दिवसांच्यापासून जयंत पाटलांचे माझे संबंध आहेत. अनेक दिवसांच्यापासून मी राष्ट्रवादीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये माझ्या वडिलांनी काम केले, मी काम केले. त्यामुळं एकंदरीत आपले घरोब्याचे संबंध असतात. संबंध एकत्रित घरोब्याचे संबंध वेगळे आणि राजकारण आणि सामाजिक हे वेगळं, त्याप्रमाणे ते आलेले होते. एकंदरीत चहा पाण्यासाठी आलेले होते. चहा पाण्याचा झाला, ते चहा पाण्याचा विषय झाला.
खरं तर आवाडे मंगळवारी उमेदवारी अर्ज देखील भरणार आहेत आणि आपली देखील एक महत्वाची भूमिका त्या मतदारसंघामध्ये असेल.
निश्चितपणे आवाडे साहेबांची मनधरणी आदरणीय कोरे साहेबांनी मी निश्चितपणे करू आणि त्याला आम्हाला यश येईल याची आम्हाला खात्री वाटते.